नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
गांधीनगर परिसरात एका महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन जबरदस्तीने हिसकावून चोरी करणाऱ्या चोरट्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने ताब्यात घेऊन त्याच्याकडून 90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. गांधीनगर परिसरात असणाऱ्या खाऊगल्लीमध्ये सायंकाळी 6:30च्या सुमारास रिटा अमरलाल वाधवा, वय वर्ष 42, राहणार गांधीनगर, तालुका करवीर या दिवाळी सणानिमित्त साहित्य खरेदी करून जात असताना पाठीमागून एका अनोळखी इसमाने गळ्यातील सोन्याची चैन जबरदस्तीने हिसडा मारून चोरी केली व तत्काळ पलायन केले. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. ऐन सणासुदीत ही घटना घडल्याने महिला वर्गात भीतीचे वातावरण पसरले होते. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी तत्काळ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना तपासाचे निर्देश दिले होते. त्यानुसार परिसरातील CCTV footage तपासण्यात आले. दरम्यान पथकातील पोलीस अंमलदार राजू कोरे व गजानन गुरव यांना संशयित आरोपी रितेश रवींद्र कंगने, वय वर्ष 36, राहणार शाहूनगर हुपरी याने ही चोरी केली असून सध्या ते पट्टणकडोली येथील केंद्रीय प्राथमिक शाळेसमोर उभा असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार पथकाने परिसरात सापळा लावून त्याला ताब्यात घेतले. सुरुवातीला कंगने याने उघडउघडीची उत्तरे दिली, मात्र सखोल चौकशी करता त्याने या गुन्ह्याची कबुली दिली. यावेळी त्याच्याकडून सोन्याची चैन व मोबाईल असा तब्बल 90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर पुढील तपास गांधीनगर पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, संतोष गळवे, पोलीस अंमलदार राजू कोरे, गजानन गुरव, वैभव पाटील, विशाल खराडे, अमित मर्दाने, महेश आंबी, अमित सर्जे, प्रदीप पाटील, संजय हुंबे, संतोष बर्गे, सचिन जाधव, सतीश जंगम, सतीश सूर्यवंशी यांनी केली आहे.